काय आज जी पत्रकार परिषद घेतलेली आहे आपण मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये, काय विषय आहे एकंदरीत सविस्तर सांगा.
अ, आज अ, मी धन्यवाद मानेन आधी पत्रकार बंधूंचे की हा विषय हा कामगारांचा विषय होता. अ, माझगाव ता माझगावमध्ये एक हॉस्पिटल आहे, प्रिन्स अली खान हॉस्पिटल. त्या कामगारांचा विषय होता की दोन हजार बावीसमध्ये अचानक डिसेंबरमध्ये त्यांना सांगण्यात आलं की उद्यापासून आपलं हॉस्पिटल बंद होतं आहे आणि तुम्ही आता सगळ्यांनी आपापलं बघून घ्या. कोणती नोटीस, कोणती show cause show cause notice एवढ्यासाठी सांगते की हे लोक, हे कामगार जे होते हे परमनंट स्टाफ होता, हा टेम्पररी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा नव्हता, तरी त्यांना काढून टाकलं तिकडनं. त्यानंतर दोन हजार बावीसपासून आता दोन हजार पंचवीस ते न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत की अचानक काय झालं, अचानक कशासाठी आम्हाला काढून टाकलं, हा प्रश्न विचारतायत, परंतु त्यांना ते अनुत्तरित आहेत. दोन वर्ष मेहनत केल्यानंतर गेल्या अकरा तारखेला मला ट्रस्टींनी भेट दिली. त्याच्यामध्ये अ, रफिक मर्चंट ट्रस्टी आणि अमर अली कोटाडिया होते आणि बाकी इतर त्यांची लोकं होती, त्यांचा स्टाफ होता, काही इतर मीडिएटर माणसं ज्यांना मी आताच म्हटलं की दलाल त्यांचे जे उत्तर देण्यासाठी तिथे हजर होते ती लोकं होती. तर अ, त्यांना आम्ही विचारलं की बाबा तुम्ही अचानक का काढलं, कारण कसं आहे की एक लेबर लॉ आहे, त्या लेबर लॉप्रमाणे तुम्ही तीन महिन्यापूर्वी जर त्या कामगाराने चोरी केली असेल, काही चुकीचं काम केलं असेल किंवा काय आहे तर त्याला ती शोकॉज नोटीस द्यावी लागते. परंतु काही न देता अचानक मनमानीप्रमाणे तुम्ही त्यांना काढून टाकलं आणि त्यांचा पगार तुम्ही हायकोर्टा थ्रू, कोर्टा थ्रू, हायकोर्टने कोर्टा थ्रू तुम्ही ते बँकेमध्ये जमा केलात. तर ह्याला ह्याचं उत्तर काय, तर ते अनुत्तरित होते, त्यांना काहीच माहिती नव्हतं. दुसरी गोष्ट, रुजू करण्यासाठी मी त्यांना सांगितलं तुम्ही हॉस्पिटल कधी बांधणार, कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाची ऑर्डर तुम्हाला मी देते दोन हजार चौदाची की जोपर्यंत नवीन हॉस्पिटल तुम्ही बांधत नाही तोपर्यंत तुम्ही हे तोडू नका. परंतु त्यांनी ते तोडलं, कामगारांना रस्त्यावर आणलं, त्यांची उपासमार झाली, त्यातले काही कामगार मयत झाले. आता विषय असा आहे की एवढी उपासमारी आहे की मुंबई सोडून ते लोक गेले, मुंबई सोडून ते बाहेरगावी गेलेत, कोणी क- कल्याण, कोणी डोंबिवली, कोणी बदलापूर, कोणी विरार. आता ही लोकं ज्यांची मुलं शिकत होती, ज्यांनी लोन घेऊन घरं घेतली होती, हे सगळं काही आता सगळं बंद, म्हणजे सगळं त्यांनी क्लोज केलं आहे. कोणी रिक्षा चालवतंय, कोणी भांडी घासतंय, कोणी पेशंट सांभाळायला जातंय. त्यामुळे हा चतुर्थ श्रेणीचा जो वर्ग आहे तो पूर्णपणे त्याच्यामध्ये उपासमारीने मेला. तर आज
मग या संदर्भात आपण कोणाशी चर्चा केली, कोणाला काही निवेदन वगैरे दिलं का, काही सकारात्मक चर्चा झाली का?
ही हे पत्र मी सगळ्यांना, म्हणजे आता तुम्हाला हे पत्र देते मी. मी दोन हजार तेवीसपासून आतापर्यंत बरीच पत्र मी प्रशासनाला दिली होती आणि ती माझ्या लेटरहेडवर दिली होती, परंतु अजूनही कोणाकडनं मला उत्तर आलं नाही. हां, पोलिसांची नोटीस मात्र मला आली, तुम्ही हे करू नका, ते करू नका. पण ह्या कामगारांचा विषय घेणाऱ्याला तुम्ही का नाही, म्हणजे तुम्ही, मी त्या ट्रस्टीला हेच म्हटलं की कामगार तुमचा होता, तुमच्या घरातला होता. तुम्ही पेशंट सोडून तुमच्या घरातल्या लोकांची पण त्यांनी, एक आमदार आहेत तिकडचे, त्या आमदारांचे तीन महिने वडिलांना, हा माझा सचिन आहे, त्यांनी सगळं त्याचं हगणं मुतणं काढलंय, त्याला आंघोळ घालण्यापासून सगळं. मग ह्या कामगारांना जीव नाहीये का? का त्यांनी सुद्धा असंच मरायला पाहिजे? पण कुठेच आम्हाला त्याचा न्याय मिळवून आम्हाला दिला नाही. आणि कोणी थातूर मातूर येत होते, उत्तर देत होते, मला पत्र पाठवत होते, हमने ऐसा किया वैसा किया. त्या प्रश्न त्या उत्तराला म्हणजे काहीच अर्थ नाही आहे. आणि आता जमिनीवर आम्ही उतरलोय, आता आम्ही सोडणार नाही जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यासोबत मी आहे.
पुढील भूमिका काय असणार आहे आपली?
पुढे सोमवारी सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आझाद मैदान येथे उपोषणाला बसतोय. त्याच्यामध्ये अन्नत्याग, पाणीत्याग सगळं करतोय. आणि ह्या लोकांना जोपर्यंत असं त्या उपासमारी आहेच त्यांच्यावरती, ती अशी उपासमार, आणि मी त्यांच्यासोबत बसते जेणेकरून.
किती कामगार आहेत आपल्यासोबत?
आपल्यासोबत चारशे कामगार आहेत,
सगळे आझाद मैदानावर येणार आहेत सोमवारी?
सगळे येणार आहेत, सगळे येणार आहेत.
आपण शिवसेनेचे उपनेता आहेत, शिंदे साहेबांबरोबर चर्चा झाली का या संदर्भात?
माझी चर्चा श्रीकांतजी शिंदे साहेबांबरोबर झाली. त्याच्या आधी हे लोक साहेबांना भेटून आले होते ठाण्याला, साहेबांना सांगितलं होतं त्याच्यामध्ये, परंतु काही अडचणींमुळे पुन्हा आपला समन्वय झाला नाही आहे. परंतु मी आल्यानंतर साहेबांचा आशीर्वाद आहेच आहे आणि साहेबांचं काम तुम्हाला माहिती आहे की त्यांना ते अन्याय झाला का ते थांबत नाहीत कुठे. ते काय म्हणतात, बाकी सगळ्या बाजूला राहिलं, पहिलं त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या धर्तीवर मला पूर्णपणे विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब आणि तुमच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडे हा विषय जाऊ दे. मी उपनेता आहे, नंतर मी पहिली शिवसैनिक आहे आणि ह्यांना न्याय देणं हे माझं कर्तव्य समजते मी, आणि म्हणून मी आज त्यांच्या पाठीशी उभी आहे.
Thank you.